नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय चांदूर रेल्वेची विद्यार्थिनी हर्षदा राजीव शिवणकर ही छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या सारथी शिष्यवृत्तीकरिता पात्र झाली आहे. तर आर्थिक दुर्बल घटकातील वर्ग आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी NMMS शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. त्या परीक्षेमध्ये याच शाळेची विद्यार्थिनी चैताली दिनेश काळे ही NTC प्रवर्गातून शिष्यवृत्तीकरता पात्र झाली आहे. त्यांना वर्ग नववी ते 12वीपर्यंत प्रत्येक वर्षाला शासनाकडून शिष्यवृत्तीची रक्कम प्रदान केल्या जाणार आहे. बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात NMMS शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा, भूगोल प्रज्ञाशोध परीक्षा करता नियमित वर्ग व मार्गदर्शन. हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन. जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है. यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है. रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह 11वीं और 12वीं क्लास में बड़े शहरों में 5 से 6 लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते. इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदूर रेलवे से की है. इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं. मेरी सभी चांदूर रेलवे और चांदूर रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं. केल्या जाते. तसेच शाळेमध्ये नाविन्यपूर्ण विविध उपक्रम घेतले जातात. त्यामुळे शाळेचे विद्यार्थी नेहमीच प्रावीण्य प्राप्त करून शाळेचे नाव उज्ज्वल करीत असतात. शिष्यवृत्तीकरिता पात्र झालेल्या हर्षदा राजीव शिवणकर व चैताली दिनेश काळे या दोन्ही विद्यार्थिनीचे शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख तसेच संस्थेची सर्व कार्यकारिणी पदाधिकारी व शाळेचे मुख्याध्यापक अतुल ठाकरे, पर्यवेक्षक VT Navare तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय त्यांचे आईवडील व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांना दिले आहे. बघा, आमचे MB न्यूजचे प्रतिनिधी अतुल उज्जैनकर यांनी घेतली थेट मुलाखत.
नमस्कार.
तर बघा.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेद्वारे दरवर्षी घेण्यात येणाऱ्या NTS, sorry, NMMS या परीक्षेमध्ये स्थानिक BDS high school Chandur railway येथील विद्यार्थिनी आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेल्या आहे. एक आहे चैताली काळे आणि एक आहे हर्षदा शिवणकर. या दोन विद्यार्थिनी NMMS परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाल्या आणि त्याच जाणून घेण्यासाठी आज आपण या BDS high school Chandur railway या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वप्रथम बेटा, तुम्हा दोघींचं सुद्धा अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन. तर तुझं पूर्ण नाव सांग.
माझं पूर्ण नाव चैताली दिनेश काळे आहे.
दिनेश काळे. कुठे राहते तू?
मी चांदूरलाच राहते.
चांदूरलाच राहते. बरं, NMMS परीक्षेमध्ये तू जे आता एवढं भरघोस यश मिळवलं, तर त्याच्याबद्दल काय सांगशील?
सर्वप्रथम मी आठव्या वर्गात आहे, तर मला ही परीक्षा एकदाच असते. तर माझ्या दीदीने, माझ्या पालकांनी व माझ्या सर्व शिक्षकांनी मला सांगितले की तू ही परीक्षा द्यायला पाहिजे. त्यानंतर मग मला सर्व शिक्षकांनी सांगितले की या परीक्षेमध्ये असं असं असते, तू करू शकते. तर मग मी ठीक आहे बा, देऊन टाकतो. मग मी दिली. आमच्या शाळेमध्ये क्लासेससुद्धा होत होते. त्यामध्ये एक एक भाग झाल्यानंतर त्याची चाचणी होत होती. त्यामध्ये सर्व सर्व विद्यार्थी प्रामाणिकपणे ती चाचणी सोडवत होते. अशा प्रकारे आमची तयारी घेण्यात आली व आमचे सर्व शिक्षक, ठाकरे टीचर, मुख्याध्यापक Thakare sir, Jamik sir, Deshmukh teacher, Parmale teacher इत्यादी सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप जास्त प्रोत्साहन केले. त्यामुळे मी उत्तीर्ण झाली आहे व पात्रसुद्धा झाली आहे. मी माझ्या पूर्ण यशाचे
श्रेय.
श्रेय माझ्या पालकांना, सर्व शिक्षकांना व मी स्वतःला पण, कारण मी पण स्वतः मेहनत घेतली तर देऊ शकते.
बरोबर.
Thank you.
आता तो एवढं मोठं तू यश मिळवलं, नक्कीच तुझ्या मागे जे काही आणखी विद्यार्थी आहे या शाळेमधले, ते सुद्धा पुढच्या सत्रामध्ये NMMS परीक्षा देणार आहे. त्यांना तू काय सांगू शकशील?
मी त्यांना सांगू शकेल की तुम्ही जास्त घाबरायचं नाही, कारण देऊन पाहायचं, पास हो की नाही हो तो नंतरचा विषय असते, पण अनुभव येते आणि माहीत पडते की कसं असते. तर आपण एक वेळा दिली तर माहीत पडते. मी त्यांना सांगेल की एवढं जास्त टेन्शन नाही घ्यायचं, जे येतं ते सोडून द्यायचं, पण थोडंसं वेळेचं भान ठेवायचं.
टाईम मॅनेजमेंट आलं पाहिजे, बरोबर?
हां, हां, करायचं.
अभ्याससुद्धा चांगल्या पद्धतीचा करावा लागतो, बरोबर. याच परीक्षेचा एक भाग म्हणून NMMSमध्ये उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी हर्षदा शिवणकर सुद्धा आपल्यासोबत आहे. तिला स्कॉलरशिपसाठी जरी ती पात्र नसली तरी पण सारथी या संस्थेद्वारे तिलासुद्धा एक मोठ्या प्रमाणामध्ये शिष्यवृत्ती प्रदान होणार आहे. आपण तिच्याकडून सुद्धा जाणूया की नेमकं हर्षदा, तू नेमकं काय केलं, म्हणजे NMMSचा अभ्यास तू कोण्या पद्धतीने केला, काय सांगू शकशील?
सगळ्यात पहिले माझ्या सर्व शिक्षकांनी मला मार्गदर्शन केले की ते अभ्यासक्रम कसा पद्धतीचा आहे तो मला सांगितला आणि ते त्यात काय काय येते ते वगैरे सगळं सांगितलं मला. आणि जो जो चॅप्टर आधी शिकून झाला त्याच्यावर आमची परीक्षा झाली. तर त्या परीक्षा आम्ही सगळ्यांनी म्हणजे प्रामाणिकपणे दिल्या आणि बस.
छान.
स्टार्ट. आता NMMS परीक्षेमध्ये बेटा जसं चैतालीने अभ्यास केला त्याच पद्धतीचा तुझा सुद्धा अभ्यास असेल, पण तू नेमकं वेगळं काय केलं, काय सांगशील?
सर्वात पहिले मी माझे नाव हर्षदा राजू शिवणकर. मी BDS हायस्कूलमध्ये असून मी आठव्या मध्ये शिकते. मला Bhumse sir, Thakare teacher, Jamnik sir, Deshmukh teacher, Dharmale teacher, Gole teacher अशा म्हणजे आमच्या शिक्षकांनी मला हा मार्गदर्शन आहे.
या सर्व शिक्षकांचं तुला मार्गदर्शन लाभलं, बरोबर आहे? आणि त्या दृष्टीने तू सर्व मेहनत घेतली आणि हे यश मिळवून आलं, बरोबर?
हां.
आपण BDS हायस्कूलचे मुख्याध्यापक अतुल ठाकरे सर सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी जुळून आहे. आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया की या NMMS परीक्षेमध्ये त्यांच्या शाळेतील सुद्धा बरेच विद्यार्थी प्रविष्ट झाले होते आणि या विद्यार्थ्यांमधून या दोन विद्यार्थी या शिष्यवृत्तीसाठी पात्र दिला. सर, काय सांगू शकाल, या NMMS परीक्षा दरवर्षी आपल्याला घेतो, म्हणजे शासन घेतो, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता NMMS परीक्षा म्हणजे National Means Merit Scholarship Exam असं म्हटलं जाते आणि जे हुशार विद्यार्थी आहेत त्या हुशार विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत व्हावी हा शासनाचा एक चांगला उद्देश आहे. आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये सहभागी केल्यानंतर त्यांना जवळपास 12,000 रुपये पर इयर, एका वर्षाचे 12,000 रुपये असे त्यांना 4 वर्षापर्यंत 48,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते.
12वीपर्यंत जवळपास.
12वीपर्यंत त्यांना शिष्यवृत्ती मिळते आणि त्यांना पुढे 12वीपर्यंत एक प्रकारे शिक्षणासाठी बरीचशी आर्थिक सहाय्य होऊन जाते.
आर्थिक सहाय्य होऊन जातं, बरोबर.
तर याच धर्तीवर सारथीसुद्धा एक शिष्यवृत्ती आहे, जी प्रायव्हेट एक संस्था आहे पुण्याची, सारथी म्हणून. आणि जे विद्यार्थी NMMS परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले परंतु ते NMMSच्या परीक्षेमध्ये ते पात्र झाले नाही शिष्यवृत्तीसाठी, मग अशा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या विद्यार्थ्यांनासुद्धा शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य मिळावं म्हणून सारथी या संस्थेने ही शिष्यवृत्ती सुरू केली आणि ती 9,600 रुपये पर इयर या पद्धतीने 4 वर्षासाठी 38,400 रुपये शिष्यवृत्ती ती सारथीतर्फे दिल्या जाते.
दिल्या जाते,
तर यामध्ये आनंदाची गोष्ट आमच्या शाळेसाठी ही की आमच्या इथली ही चैताली काळे ही जी विद्यार्थिनी आहे ही NMMS परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली आणि पात्र झाली.
पात्र झाले, शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले.
त्याच्यामुळं त्यामुळे ती 48,000 रुपये तिला पुढे 4 वर्षामध्ये मिळणार आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट अशी की आमच्या इथली जी हर्षाली शिवणकर आहे, हर्षरा शिवणकर, तर ही विद्यार्थिनी उत्तीर्ण झाली होती NMMSमध्ये, परंतु ती जरी पात्र होऊ शकली नाही NMMSच्या परीक्षेमध्ये, परंतु सारथी या संस्थेमध्ये ती सारथी या संस्थेसाठी ती पात्र झाली आणि तिलासुद्धा आता जवळपास 4 वर्षाचे 38,400 रुपये ही शिष्यवृत्ती तिला मिळणार आहे.
असं
आणि या दोन्ही विद्यार्थिनींचं मी अभिनंदन करतो आणि तिला पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि तिला आमचे मार्गदर्शन करणारे जे काही त्यांचे शिक्षक आहे त्यामध्ये ठाकरे मॅडम आहे, पुनसे सर आहे, धर्माळे मॅडम आहे, त्याच्यानंतर जामनिक सर आहेत, त्यानंतर शेंदूरजने मॅडम आहेत. सर्व जणांनी जवळपास आमच्या इथच्या सर्व शिक्षकांनी.
नेमकं सर, आपण या मुलांची तयारी करून घेण्यासाठी आपण काही एक्स्ट्रा क्लासेस वगैरे घेतो का NMMSचे?
हो,
किंवा त्या काही त्यांच्या टेस्ट सिरीज असतात किंवा परीक्षा आहे, सराव परीक्षा आहे, त्या आपण आयोजित करतो का?
आपण त्यांना समजा आता एखादा पिरियड जर समजा रिक्त असेल तर त्या रिक्त तासिकेमध्ये सुद्धा आम्ही जे काही या परीक्षेला विद्यार्थी बसवतो NMMSला, तर त्यामध्ये सुद्धा त्यांना अतिरिक्त मार्गदर्शन करतो. त्याच्यानंतर शाळा सुरू होण्याच्या एक तास पूर्वीसुद्धा आपण त्यांना आमचे शिक्षक अतिरिक्त मार्गदर्शन करतात आणि त्यांच्याकडनं त्या वेगवेगळ्या ज्या NMMSच्या याच्या पूर्वीच्या ज्या परीक्षा झाल्या त्याचे पेपर त्यांच्याकडनं सोडवून घेतात.
अच्छा, म्हणजे
आणि त्याचा फायदा असा होतो की त्यांना त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने प्रश्न येतात तर हे पूर्ण त्यांना माहिती होऊन जाते आणि त्यांची वारंवार प्रॅक्टिस घेतली जाते आणि त्याच्यामुळं मग आपले हे दोन विद्यार्थी एक पात्र झाले असं मला सांगता येईल.
धन्यवाद सर, तुमचं खूप खूप अभिनंदन. BDS high school Chandur रेल्वेचे दरवर्षीच NMMS या परीक्षेमध्ये विद्यार्थी बसतात आणि अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये इथे विद्यार्थीसुद्धा शिष्यवृत्तीसाठी पात्र होत असतात.